Chhatrapati shivaji maharaj संन्यास घेणार होते आणि त्यांनी तसं सोबतच्या मावळ्यांना बोलूनही दाखवलं होतं, असं वक्तव्य अयोध्येत Govind Giri Maharaj यांनी श्रीराम प्रतिष्ठापनेवेळी केलं.
और उस राजा का नाम chhatrapati shivaji maharaj. वे स्वयं जब मल्लिकार्जुन के दर्शन के लिए श्रीशैलम के ऊपर गए, तीन दिन का उपवास किया, तीन दिन शिव मंदिर में रहे और महाराज ने कहा कि मुझे राज्य नहीं करना है, मुझे संन्यास लेना है, मैं शिव जी की आराधना के लिए जन्मा हूं, मुझे संन्यास लेना है, मुझे वापस मत ले जाइए. इतिहास का वो बड़ा विलक्षण प्रसंग है.
Shivaji Maharaj Karnataka मोहिमेवर असताना चोवीस मार्च सोळाशे सत्याहत्तर रोजी श्रीशैलम येथील मल्लिकार्जुन मंदिरात पोहोचले आणि काही दिवस तिथं वास्तव्यात सुद्धा राहिले. तिथं त्यांचं मन इतकं रमलं की आता परत स्वराज्यात जाणे नाही व संन्यास घेऊन इथेच मल्लिकार्जुन भगवानाची सेवा करावी हे महाराजांनी पक्कं केलं होतं आणि तसं सोबत आलेल्या मावळ्यांना बोलूनही दाखवलं होतं. शिवाय शिवरायांनी मल्लिकार्जुन येथे आल्यावर तीन दिवस तप केलं, पण खरंच शिवरायांनी संन्यास घ्यायचं ठरवलं होतं का, तसा काही पुरावा इतिहासात आढळतो का, या सर्व प्रश्नांची उत्तरे पाहूयात या व्हिडिओमध्ये. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर गेल्या अठ्ठावीस वर्षांची झुंज यशस्वी झाली आणि याच दिवशी शिवराय छत्रपती झाले. शिवरायांनी रयतेचं राज्य स्वराज्य म्हणून स्थापित केलं, पण याच्या बारा दिवसानंतरच मातोश्री जिजाबाईंच्या जाण्याने शिवरायांना मातृशोक झाला. पण पुढे स्वराज्यासाठी त्यांनी बहादूर खानला लुटून एक करोड रुपये आणि दोनशे पाच घोडे मिळवले. इतर मोहिमाही चालूच होत्या. महाराष्ट्रात म्हणजे स्वराज्यात शांती प्रस्थापित करून आता राज्य विस्तार करायच्या विचारांनी शिवरायांनी दक्षिणेकडे मोहीम चालवली. त्यात पहिल्यांदा भागानगर व आत्ताच्या हैदराबाद येथून त्यांनी सुरुवात केली. राजांची इच्छा होती की संपूर्ण हिंदुस्थानातील हिंदू राजराजवाड्यांना एकत्र करून एका पताकेखाली आणायचं आणि मुघलांना टक्कर द्यायची, आणि याची सुरुवातही झाली होती. गोवळकोंड्याच्या राजाने देखील महाराजांना अगदी आदराने बोलवून त्यांचा आदर सत्कार केला होता. कुतुबशहाने केलेला सत्कार स्वीकारून शिवछत्रपती गोवळकोंड्यावरून सैन्यासह दक्षिणेकडे निघाले आणि आत्ताच्या आंध्र प्रदेशमधील श्रीशैलममध्ये राजे पोहोचले. हे तेच श्रीशैलम आहे ज्याचा उल्लेख गोविंदगिरी महाराजांनी श्रीराम प्रतिष्ठापना कार्यक्रमाच्या वेळेस केलता. शिवरायांनी तिथला प्रदेश पाहिला आणि ते एकदम भारावूनच गेले. श्रीशैलम येथे दुसरे ज्योतिर्लिंग श्री मल्लिकार्जुन आणि अठरा शक्तिपीठांपैकी श्री भ्रमरांबादेवी मातेचं पुरातन मंदिर आहे. त्या परिसरात राजे काही दिवस वास्तव्यात सुद्धा राहिले. त्यांनी तिथं उपवास करून तप केलं आणि आपली प्रजा व आपला धर्म यांच्यासाठी काम करण्यासाठी पद्मावती देवीचा आशीर्वाद सुद्धा घेतला. मंदिर परिसराचे वातावरण अतिप्रसन्न होते. तिथं छत्रपतींनी गोपुर उभारून अन्नछत्र सुद्धा सुरू केलं. सोबत इथल्या कृष्णा नदी काठावर त्यांनी घाट बांधायला सुरुवात केली आणि त्याच्याच कामासाठी त्यांनी मुक्काम सुद्धा वाढवला. श्रीशैलम येथे काही दिवस राहिल्यानंतर महाराजांना आध्यात्मिक अनुभूती आली आणि त्यांना इथून निघण्याची इच्छाच होत नव्हती. तोरणा घेतल्यापासून त्यांचा चाललेला अखंड प्रवास, मोहिमा, धावपळ, स्वराज्य स्थापना यातून त्यांना इथेच थोडासा निवांतपणा मिळाला होता आणि असे होणेही साहजिकच होते. आपण जर एखाद्या आध्यात्मिक किंवा एखाद्या निवांत डोंगरावर गेलो आणि तिथलं वातावरण आपल्याला आवडलं तर दिवस कसा जातो हे पण कळत नाही आणि त्या ठिकाणाहून निघण्याची इच्छाही सुद्धा होत नाही.
तसंच काहीसं महाराजांबद्दल घडलं होतं. तेव्हा महाराजांना वाटले की पृथ्वीवर यापेक्षा पवित्र जागा असूच शकत नाही, पण काही दिवस मुक्काम करून त्यांनी परत स्वराज्याच्या दिशेने प्रस्थान केलं. गोविंदगिरी महाराजांच्या म्हणण्यानुसार शिवरायांना सोबत असणारे इतर मावळ्यांनी समजावलं होतं. तर आंध्र प्रदेशमधील लोकपरंपरेत असंही मानलं जातं की शिवरायांना साक्षात्कार देण्यासाठी प्रत्यक्ष श्री भ्रमरांबा देवी प्रगट झाली आणि त्यांनी महाराजांना सांगितले की तुला अजून देश आणि धर्मासाठी खूप काही करायचे आहे. व श्री भ्रमरांबा देवी मातेने शिवरायांना तलवार सुद्धा दिली व स्वराज्यात परत जाण्यासाठी सांगितले. त्या घटनेचे काल्पनिक शिल्पही या श्रीशैलम परिसरात आढळते. गोविंदगिरी महाराज व आंध्रातील लोकांच्या म्हणण्याला खोटं ठरवण्यासाठी इतिहासात एक पुरावा आढळतो, तो म्हणजे चेंचू या आदिवासी जमातीच्या चिनमल्लू, पेदमल्लू आणि नदीपमिल्लू या तिघा भावांचा. श्रीशैलम शक्तिपीठाच्या रक्षणाची जबाबदारी आपलीच आहे असं हे चेंचू आदिवासी मानतात. त्यावेळेस या जमातीतील आदिवासी तरुण शिवछत्रपतींच्या कार्याने खूप प्रेरित झाले आणि त्यांच्या घरात विवाह कार्यक्रम असून सुद्धा ते दक्षिण मोहिमेत शिवरायांसोबत आले. म्हणजे तुम्ही कल्पना करू शकता की शिवराय जर संन्यास घ्यायचं म्हणत असते तर कशाला हे तिघं तरुण हिंदू रक्षणाच्या पवित्र कार्यात जोडले गेले असते. श्री भ्रमरांबा देवी मातेच्या मंदिराच्या रक्षणासाठी शिवरायांनी तिथे व्यवस्था देखील केली होती. आणि याच भेटीमुळे आज श्रीशैलम येथे शिवाजी महाराजांचं अप्रतिम असं एक सुंदर मंदिर आहे. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये हे मंदिर बांधण्यात आलं असून यात ऐतिहासिक घटनांची उजळणी देणारे माहिती फलक सुद्धा लावण्यात आले आहेत. हे शिवरायांचं मंदिर देशातील पहिलं मंदिर मानलं जातं, ज्यात मध्यभागी उंच चौथऱ्यावर महाराजांची सिंहासनारूढ मूर्ती असून तिच्या चार बाजूला समोरचे दोन पाय उंचवलेले चार उमदे अश्वसुद्धा आहेत. फक्त दहा रुपये तिकीट इथं आहे, त्यामुळे तुम्ही कधीही श्रीशैलमला गेले तर त्या मुख्य मंदिरापासून अगदी जवळ हे शिवरायांचं मंदिर आहे. आपल्या सर्वांच्या मनात देवस्थानी असलेला हा मानबिंदू इथे भव्य दिव्य स्वरूपात पाहून आपण नक्कीच सुखावतो. म्हणून या दोन शिवतत्व एकाच ठिकाणी असणारी जागा तुम्ही नक्की चुकू नका. हां, तर आता आपण आपल्या मुद्द्याकडे परत येऊयात. शिवराय संन्यास घेणार होते असं म्हणणारे शंकराचार्य गोविंदगिरी महाराज आहेत तरी कोण? तर ते महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील बेलापूर या छोट्याशा गावातील एक ब्राह्मण कुटुंबात जन्मलेले किशोर मदन गोपाल व्यास. एकोणीसशे एकोणपन्नास साली जन्मलेले स्वामी किशोर व्यास यांनी पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या तत्वज्ञान विद्यापीठात शिक्षण घेतले. पुढे वाराणसी दर्शनदास पदवी मिळवली आणि तीस एप्रिल दोन हजार सहा रोजी गंगा नदीच्या तीरावर असलेल्या हरिद्वारच्या पवित्र स्थळी परमहंस संन्यास म्हणजे सर्वोच्च आध्यात्मिक आदेशाचा त्याग करून दीक्षा देण्यात आली. कांची कामकोटी पीठाचे प्रमुख श्री जयेंद्र सरस्वतीजी यांच्या आशीर्वादाने हा दीक्षा सोहळा संपन्न झाला. स्वामी किशोर व्यास या नावाने पूर्वी त्यांना ओळखले जायचे, पण दीक्षा घेतल्यानंतर त्यांना औपचारिकपणे श्री गोविंद देव गिरीजी महाराज या नावाने ओळखले जाऊ लागले. त्यांच्याबाबत सविस्तर माहिती देणारा आपण एक व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे. तुम्हाला जर ती माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक सुद्धा टाकलेली आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही तो व्हिडिओ सुद्धा पाहू शकता. गोविंदगिरी महाराजांचा धार्मिक अभ्यास प्रचंड आहे, पण इतिहासाच्या बाबतीत त्या वक्तव्यामुळे थोडी शंका येते. त्यांनी पंतप्रधान मोदींची तुलना शिवरायांशी केली, पण ही तुलना आपल्याच महाराष्ट्रातीलच काय तर संपूर्ण देशातील जनतेला पटलेली नाहीये हे मी खात्रीने सांगतो.
बाकी लोकशाहीमध्ये कोणीही काहीही बोलू शकते, तसं स्वातंत्र्यच आपल्याला मिळालंय म्हटल्यावर काय बोलणार. पण तुम्हाला गोविंदगिरी महाराजांचं वक्तव्य पटलंय का हे मला कॉमेंटमध्ये सांगा व ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.